पण छावा कादंबरी हे काल्पनिक आहे. काल्पनिक असल्यामुळं त्याला इतिहासाचा आधार नाहीये. आणि आम्ही स्वतः तहसील केलं, आम्ही तिथं गेल्यानंतर तो माणूस जर व्यक्ती हयात नाहीये तर दोषी कोणाला धरायचा? मग आम्ही त्या प्रकाशकांना सुद्धा सांगितलंय, हे कंटेंट्स बंद करावेत, ह्याच्यात जे आक्षेपार्ह विधान आहे हे कमी करावेत. आणि आता सुद्धा आम्ही चित्रपटाला सुद्धा विनंती करतो, उतेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिर्के घराण्याला दोषी ठरवलंय त्यांना त्याला जबाब द्यावाच लागत, नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर उतेकरांना फिरवू देणार नाही. आम्ही प्रामाणिक आहे, आम्ही राजघराण्यातले. शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराय, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या आधी 350 वर्षापासून राजघराणे आहे. छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे 350 वर्षाचे राजे आहेत. ते रायगड सुद्धा आमच्याकडे 300 वर्ष होता, 300 350 वर्ष. ऐका, राजे शिर्क्यांचा आकडा. मग हे शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं बुद्ध म्हणून. शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासानेच दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे 350 वर्ष हे राज्य होतं. शिरकान स्वतःचं राज्य, शिर्क्यांचं राज्य होतं. हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी. छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे.